शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale तुमचे एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो मित्रांनो जे लाखो करोडो शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते, मित्रांनो त्यांची वाट आता संपणार आहे. कारण की मित्रांनो, जे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आहे, मित्रांनो त्यांची जो तारीख आहे ते फिक्स झालेली आहे. मित्रांनो, ही तारीख कोणती आहे याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया सहा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, राज्य शासनाने तीन सप्टेंबर रोजी या हप्त्याच्या वितरणासाठी एकोणीसशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयांच्या निधीला मंजुरी देणारा शासन निर्णय जी आर निर्गमित केला होता. मात्र पैसे नेमके कधी जमा होणार याबाबत स्पष्ट नव्हती. अखेर कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी स्वतः तारीख जाहीर केल्याने शेतकऱ्यांमधील संभ्रम दूर झाला आहे. हा हप्ता एप्रिल ते जुलै या कालावधीसाठीच असून तो मिळण्यास आधीच विलंब झाला होता. सणासुदीच्या आणि शेतीच्या कामाच्या तोंडावर ही रक्कम मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मित्रांनो, या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे मागील हप्ते तांत्रिक कारणामुळे उदा केवायसी थकले होते त्यांना ती थकीत रक्कमही याच वितरणात दिली जाणार आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये, सहा हजार रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम जमा होऊ शकते. सुरुवातीला ब्याण्णव लाख शेतकरी पात्र असल्याची माहिती होती, परंतु आता आकडा चौऱ्याण्णव ते शहाण्णव लाखापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कारण ज्या दोन ते चार लाख शेतकऱ्यांच्या माहितीत त्रुटी होत्या त्या आता दुरुस्त करण्यात आल्या आहेत. मित्रांनो, हप्ता मिळण्यास झालेल्या विलंबाबद्दल शेतकऱ्यांनी सोशल मीडियावर उपरोधिक टीका केला आहे. नमोचा हप्ता आला की पहिली बी एम डब्ल्यू घेणार, थार घेणार, आता अख्ख्या गावाला मटका खाऊ घालतो, अशा प्रतिक्रिया देत शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला. केवळ दोन हजार रुपयासाठी सरकार महिनोमहिने वाट पाहायला लावत असल्याची भावना यातून व्यक्त होत आहे. मित्रांनो, यावर बोलताना शेतकरी नेते ज्ञानेश्वर खरात पाटील यांनी शेतकऱ्यांच्या भावनात वाट मोकळी करून दिली. ते म्हणाले, सरकार आमच्यावर उपकार करत नाही. शेतमालाच्या धोरणामुळे आमची जे प्रचंड लूट होते त्यामुळे आम्हाला भाव मिळत नाही. तुम्ही आमच्या पन्नास हजारांचा खिसा कापून योजनाच्या नावाखाली पाचशे रुपयांचा तुकडा फेकत असाल तर हे आमच्या देणं लागता उपकार नाहीत. हे शेतीच्या अर्थकारणाच्या वास्तव प्रत्येक शेतकऱ्यांच्या पोराला कळायला हवा. मित्रांनो, एकंदरीत विलंबाने का होईना पण हप्ता जमा होत असल्याने शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. आता नऊ ते दहा सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्यक्ष किती रक्कम जमा होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की योजनेचा सातवा हप्ता येत्या मंगळवारी नऊ सप्टेंबर किंवा बुधवारी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केला जाईल. या घोषणेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.